सोलापुरातील सात रस्ता परिसरातील मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमच्या वतीनं माईन डायमंड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे.
सात रस्ता परिसरातील मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या माईन डायमंड फेस्टिवलचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या माईन डायमंड फेस्टिवलमध्ये सोलापूरकरांसाठी विविध प्रकारचे आकर्षक डायमंड कलेक्शन उपलब्ध करण्यात आले आहेत. यामध्ये solitaire, party wear, casual picks आणि नववधूंसाठी अनेक व्हरायटीज उपलब्ध आहेत. कानातील नाजूक फुलं, अंगठ्या मलाबार गोल्ड अँड डायमंडमध्ये उपलब्ध आहेत. या नाविन्यपूर्ण डायमंडला ग्राहकांची मोठी पसंती मिळत असून डायमंड ज्वेलरीवर पंचवीस टक्क्यांपर्यंत ग्राहकांना सूट देण्यात येत आहे. सोलापुरातील सर्वात मोठा हिऱ्यांच्या दागिन्यांचा नजराणा मलाबारमध्ये उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमच्या वतीनं करण्यात आलं आहे.
त्याच्यामध्ये जे वर्षभर कलेक्शन मिळत नाही ते ह्या फेस्टिवलमध्ये ठेवतात, कारण की आपल्याकडे कसं नवीन नवीन कलेक्शन आलं तरच कस्टमरला अट्रॅक्शन होतं किंवा बघायला पण मिळते ते कलेक्शन. ते फर्स्ट टाईम आपल्याकडे आता ठेवलेलं आहे ह्या मंथ एंडमध्ये. म्हणजे त्याच्यामध्ये up to twenty five discount पण मिळेल तुम्हाला डायमंड व्हॅल्यूवर. इतर ठिकाणी कसं मेकिंगवर असतं डिस्काउंट, पण आपल्याकडे डायमंड व्हॅल्यूवर ठेवतात, कारण की डायमंडचे जे प्रॉडक्ट आहेत त्याच्यामध्ये कसं डायमंड व्हॅल्यू ही जास्त येते. बाहेर तुम्हाला मिळेल शंभर टक्के ऑफ, पन्नास टक्के ऑफ, पण ती मेकिंगवर असते. मेकिंग ही कधी पण प्रॉडक्टमध्ये कमी येते आणि डायमंड व्हॅल्यू जास्त येते. त्यामुळे मलबारमध्ये हेच विशेष आहे की डायमंड व्हॅल्यूवर डिस्काउंट तुम्हाला जास्त मिळतं, जे मेकिंगपेक्षा पण जास्त होतं डिस्काउंट. हे कस्टमरला माहीत नसतं. ते फर्स्ट टाईम तुम्ही कधीही इथं व्हिजिट करा, डायमंडचं कलेक्शन बघा. इतर सोलापूरच्या ब्रांचमध्ये कुठेही तुम्हाला डायमंडचं एवढं कलेक्शन कधीच मिळणार नाही जेवढं सोलापूरमध्ये मलबार ठेवते कलेक्शन. मोस्टली आता कसं सोलापूरचे जे आहेत त्यांना डायमंडमध्ये अवेअरनेस नव्हतं. मलबार आल्यापासून डायमंडचं जेवढं आपल्याकडे सेल होतं ते कधीच कुठे होत नाही एवढं, कारण की त्यांना व्हरायटीज नव्हते, ऑप्शन्स नव्हते जास्त. जे आपल्याकडे जे नेकलेसमध्ये बघा, पेंडंट सेटमध्ये बघा, फॅन्सी, लाईट वेट, जे ऑफिशियल वेअरमध्ये पण तुम्हाला यूज होतील असे पण लाईट वेटमध्ये पण आपले युवा पिढींना जे पाहिजे कलेक्शन ते पण फक्त मलबारमध्ये.
या उद्घाटन सोहळ्यास महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमचे प्रमुख विनय सिव्ही यांच्या मार्गदर्शनाखाली शोरूमचे व्यवस्थापक महेश खत्रे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शोरूम प्रतिनिधी वैशाली देशमुख यांनी तर आभार शाहीर सय्यद यांनी मानले.
मुझे मालाबार में शॉपिंग करते हुए यहाँ पर तीन साल हुए हैं सोलापुर में, लेकिन दिल्ली में पाँच साल हो गए हैं। और मुझे यहाँ का, दिल्ली का भी कलेक्शन बहुत अच्छा लगता था, वहाँ पर भी मेरी स्कीम चलती थी और यहाँ पर सोलापुर का कलेक्शन भी बहुत अच्छा लगता है। यहाँ का स्टाफ भी बहुत अच्छा है और इस स्कीम भी बहुत अच्छी है, बेनिफिट है और दूसरा अ, क्या बोलते हैं, डिस्काउंट भी बहुत अच्छा देते हैं। और क्या?
कलेक्शन भी बहुत अच्छा है। मैंने यहाँ से काफ़ी सारा स्कीम में भी लिया है, वैसे भी लेती रहती हूँ। अभी रिसेंटली मैंने एक डायमंड का सेट लिया है और अभी इयरिंग्स लेना बाकी है। डिज़ाइन वाइज बहुत अच्छा है।
दोन वेळा मी इथं बिसीही लावलेली होती आणि दोन मंगळसूत्रसुद्धा मी घेतलेले आहेत. इथलं कलेक्शन अतिशय सुंदर आहे, डिझाईन खूप सुंदर आहेत आणि त्याचबरोबर इथला स्टाफही खूप छान आहे. वैशाली मॅडम आणि अर्चना मॅडम वेगवेगळे काही नवीन कलेक्शन आले की ते आम्हाला फोन करून बोलवतात, आमंत्रित करतात या. आणि इथं आल्यानंतर एक एक मोठ्या शोरूममध्ये आलो आहे असं अजिबात वाटत नाही, घरी आल्यासारखंच वाटतं. आणि इथं आल्यानंतर आज आम्हाला डायमंडचे नेकलेस वेअर करायला मिळाले, त्याबद्दल खरंच मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करते.